आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त लोकशाहीच्या लढ्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात पोस्टर प्रदर्शन आयोजित करून संविधान हत्या दिवस कार्यक्रम झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान उद्देशिका प्रतिमेस जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह आणि सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. सामान्य प्रशासन विभागाच्या अपर सचिव भाग्यश्री भाईडकर यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून आणीबाणी कालावधीत लोकशाहीच्या लढ्यासंदर्भात कार्यक्रमांचं आयोजन करण्यासाठी कळवलं होतं. यात पोस्टर प्रदर्शन, बंदिवास सोसावा लागलेल्या व्यक्तींचा गौरव सन्मान करण्याबाबत प्रामुख्यानं उल्लेख होता. समतादूत आशिष कांबळे यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त घाटे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना संविधान उद्देशिकेची प्रतिमा भेट दिली. संविधान उद्देशिकेचं सर्वांनी वाचन केलं. आणीबाणीच्या काळात लढा देणाऱ्या दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी रोहिणी राजपूत, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक विजया मोरे, गृहपाल दीपक जाधव, गृहपाल रवींद्र कुमठेकर, निरीक्षक अमोल पाटील, लिपिक संतोष खेडेकर आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.